पेरणी, फवारणी, निंदणी, कोळपणी यांसारख्या कामांसाठी मजूर मिळत नाही? अहो, मग टेन्शन कशाला घेताय? ॲग्रोवर्ल्डचे कृषी प्रदर्शन आहे ना. तीन ते सहा नोव्हेंबर दरम्यान होणाऱ्या या प्रदर्शनामध्ये तुमच्या या मजूर समस्येवर पर्याय उपलब्ध आहे आणि तो म्हणजे इलेक्ट्रिक बुल. होय, ॲग्रोवर्ल्ड घेऊन आलाय जळगावात प्रथमच इलेक्ट्रिक बुलच्या प्रात्यक्षिकासह आणि प्रत्यक्ष हाताळण्याची देखील संधी. हा इलेक्ट्रिक बुल पेरणी असो की फवारणी, निंदणी असो की कोळपणी अशी सर्व आंतरमशागतीची कामे सहज करतो. गहू, ज्वारी, बाजरी, मका, हरभरा आदी बियाण्यांची सहज व सोप्या पद्धतीने मात्र वेगाने आणि एकसारखी पेरणी करतो. तसेच यात सत्तर लिटर क्षमता असलेली पाण्याची टाकी देखील आहे व त्यामुळे पिके लहान असो वा मोठी, नोझल पद्धतीने ॲडजस्ट करून फवारणी करण्याचे काम देखील हा इलेक्ट्रिक बुल करतो. Auto mode, reverse gear, front camera, F M, Bluetooth, pen drive, G P S प्रणाली आदी सुविधा देखील याच्यामध्ये उपलब्ध आहे. याचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे एकदा बॅटरी चार्ज करण्याचा खर्च हा फक्त आहे दोन युनिट आणि एका वेळेस एकच शेतमजूर चार शेतमजुरांच्या इतके काम करू शकतो. शासनाच्या वतीने पन्नास टक्के अनुदान देखील उपलब्ध आहे. चला तर मग हा इलेक्ट्रिक बुल बघण्यासाठी वेळ दवडू नका. ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनाला अवश्य भेट द्या. कृषी प्रदर्शनाची तारीख आणि ठिकाण आजच नोंद करून ठेवा. तीन ते सहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस, एकलव्य क्रीडा संकुल, एम जे कॉलेज कॅम्पस, जळगाव.